नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट समजून घेणार आहोत की ज्या लोकांना उठसूट रिसर्च शोधायचा, सायंटिस्टनं काय सांगितलं, हे खा ते खा, हे खाऊ नका, या गोष्टीचे असे साईड इफेक्ट आहेत, या गोष्टीचे असे फायदे आहेत, असा आपण इंटरनेटवरती शास्त्रज्ञांच्या तोंडातून, सायंटिस्टच्या तोंडातून ऐकण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. परंतु या व्हिडिओमध्ये शास्त्रज्ञांचा फोलपणा आपण या व्हिडिओमध्ये एका उदाहरणामध्ये समजून घेणार आहोत. कारण की हे जे शास्त्रज्ञ आहेत हे कोणीही चार पैसे देऊन यांना विकत घेऊ शकते. जसं की आपल्या भारतीय जे खेळाडू किंवा जे अभिनेते आहेत त्यांना दोन पैसे फेकले की ते काही पण काय सांगायला आपल्याला मागे पुढे पाहत नाहीत. ते आपल्याला गुटखा खाऊ घालतील, बिडी पियावा लावतील, पान मसाला विकू शकतात, काहीही विकू शकतात. कारण की या लोकांना तुमच्या आरोग्याशी, तुमच्या भावनेशी, आपल्या देशाशी, धर्माशी काहीही घेणं देणं नसते. यांचा फक्त एकच धर्म, एकच देश आणि एकच टार्गेट असते, ते म्हणजे फक्त पैसा. कारण की पैसा ही शक्ती असते, त्या शक्तीपुढे सर्व झुकतात. हे आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण आपले समजून त्यांच्यावरती विश्वास ठेवतो, ते लोक आपला घात करतात. तर एक छोटंसं उदाहरण देतो. महायुद्धाच्या काळामध्ये अमेरिका आणि जर्मनी, तर त्या अमेरिकेमध्ये एक कंपनी होती एनर्जी ड्रिंक विकणारी, तिला म्हणतात आपल्या सगळ्यांची ओळखीची असलेली कोकाकोला. कोकाकोला अमेरिकेमध्ये सांगत होती की कोकाकोला हे त्या सैनिकांचं काय आहे, एनर्जी ड्रिंक आहे, त्यांच्यामुळे त्यांना ताकद येते. तर ते सैनिक ते कोकाकोला जास्तीत जास्त पित होते, तिथले शास्त्रज्ञांच्या तोंडातून त्यांनी सांगायला लावलं. आणि तसंच त्यांनी जर्मनीमध्ये सुद्धा सांगितलं की जर्मनीतील सैनिकांचं एनर्जी ड्रिंक आहे ते आमचं कोकाकोला आहे. परंतु जसंही जर्मनीतल्या नागरिकांना कळालं की कोकाकोला ही अमेरिकेमध्ये सुद्धा एनर्जी ड्रिंक म्हणून कोकाकोला विकते अमेरिकेच्या सैनिकांना आणि जर्मनीतल्या सैनिकांना सुद्धा तेच विकते, तेव्हा जर्मनीतील लोकांची देशभक्ती जागृत झाली आणि त्यांनी त्या कोकाकोलाला बायकॉट केलं की या देशामध्ये कोकाकोला चालणार नाही. जसं की भारतातले लोक कधीही कोणत्या परदेशी कंपनीला बायकॉट करत नाहीत. मग त्या कोकाकोलाची विक्री जी आहे ती डाऊन व्हायला लागली जर्मनीमध्ये. ते बुद्धिवान जे लोक असतात, मग त्यांनी काय केलं, तिथल्या ज्या जर्मनीतले जे शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांना हाताशी घेतलं आणि त्या शास्त्रज्ञांना सांगितलं की कोका कोलापेक्षा विरुद्ध रंग असलेला, कोका कोलाच्या विरुद्ध चव असलेला आणि कोका कोलाशी कसल्याही प्रकारचा नावाचा संबंध नसलेला, म्हणजे आम्ही अमेरिकेचे आहोत हे जर्मनीच्या लोकांना ओळखू नाही आलं पाहिजेत, असं एखादं प्रोडक्ट बनवा, त्याला नाव द्या आणि हे जर्मनीमध्ये विकायला सुरुवात करा. मग जसं की अमेरिकेमध्ये कोकाकोला विकलं जात होतं, तसं त्यांनी जर्मनीमध्ये फेंटा नावाचे एनर्जी ड्रिंक काढलं. त्याचा जो ओनर होता, जो मालक होता, तो कोकाकोला वालाच होता. त्यांनी त्या जर्मनीच्या लोकांना वेडं बनवून, पागल बनवून ते त्यांनी त्या प्रोडक्ट त्यांना विकावं लावलं. जी महत्वाची जी भूमिका जी निभावली आहे ती त्या जर्मनीच्या शास्त्रज्ञांनी, जर्मनीच्या लोकांनीच. म्हणजे जर एखादा देश जर रसातळाला जात असेल तर त्याच्यामध्ये त्यातले जे शास्त्रज्ञ, त्यातले नागरिक, त्यातले कलाकार, इंजिनियर, जेही सायंटिस्ट वगैरे जे लोक आहेत तेच त्याला कारणीभूत असतात, कारण की सामान्य लोक तर त्या लोकांवरती विश्वास ठेवतात. तसंच आपल्या आयुर्वेदामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या अत्यंत योग्य सुयोग्य पद्धतीने आपल्या देशाच्या हवामानानुसार सांगितलेल्या आहेत. परंतु आज रोजी शास्त्रज्ञ त्या विदेशी कंपन्यांचे एजंट बनून की शास्त्रज्ञ आहे, माझं ज्ञान तुमच्यापेक्षा मोठं आहे असं म्हणून आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि ते आपला अशा प्रकारे घात करतात. त्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे आपण जे रिफाईंड जे तेल खात आहे ते रिफाईंड जे तेल आहे ते शास्त्रज्ञांनीच आपल्याला खायला लावलेलं आहे. तुम्हाला सर्वांना ओळखीची असलेली मराठी ॲडव्हर्टाईज म्हणजे मी माझ्या आवडीचे पदार्थ नेहमीच खातो आणि या लोकांच्या चेहऱ्याकडे असं पाहून तुम्हाला असं वाटतंय का जसे की कोकाकोला, सलमान खान, शाहरुख खान, ऐश्वर्या राय, सचिन तेंडुलकर, ऋतिक रोशन यासारखे नेते, अभिनेते, खेळाडू हे असे विकत असतात, परंतु ते कधी त्या गोष्टीचं सेवन करत नाहीत. कोका कोलाचे साईड इफेक्ट आपण कधीतरी नेटवर सर्च करा किंवा कमेंटमध्ये टाईप करा, मी आपल्याला स्वतः रिसर्च करून तुमच्यासमोर तो व्हिडिओ हजर करेल. तर मित्रांनो, हा ही जर कॉन्सेप्ट जर तुमच्या जर लक्षात जर आली असेल की कोणावरही डोळे बंद करून आपण विश्वास ठेवू नये, तर बंधूंनो मी आपला खूप खूप आभारी आहे. चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि आपल्या मित्रबांधवांना या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.